नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीलाच सचिन वाझेच्या संदर्भातला एक धक्कादायक खुलासा, एक मोठी बातमी हाती येते. ती म्हणजे sachin vaze सराईत गुंडांचा एन्काउंटर करणार होता. वाझेनं 2 सराईत गुंडांची निवड केली होती आणि वाझेच्या घरी झडतीमध्ये 62 गैरसरकारी काडतुसं सापडली होती. ही काडतुसं सराईत गुन्हेगारांच्या गाडीमध्ये ठेवण्याचा कट होता आणि त्यानंतर वाझे एन्काउंटर करणार होता. पण वाझेनं ऐन वेळेला प्लॅन का बदलला याचाही तपास आता एनआयएनं सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सचिन वाझेच्या संदर्भात दररोज नवनवीन माहिती समोर येते आणि काही काही गोष्टींचा खुलासा होतोय. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, हा एक धक्कादायक खुलासा आहे. याच्यामध्ये आता दोन हाय प्रोफाईल गुन्हेगार जे आहेत, सराईत गुन्हेगार जे आहेत, जे एका हाय प्रोफाईल प्रकरणातील आरोपी आहेत, या दोन आरोपींचा एन्काउंटर करण्याचा कट जो आहे तो सचिन वाझेने रचला होता. 25 फेब्रुवारीच्या रात्री कारमायकल रोडवर जी गाडी पार्क करण्यात आली होती, ती गाडी पार्क करताना या दोघांचा एन्काउंटर करण्याचा कट होता. म्हणजे एकंदर जर एनआयए सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर तुम्हाला संपूर्ण कट सांगितला तर इको गाडी जी होती, या इको गाडीतून या दोघांना म्हणजे सचिन वाझेच्या घरी जेव्हा एनआयएने झडती घेतली त्यावेळी एक अनोळखी व्यक्तीचा पासपोर्ट सापडला होता. ती एक अनोळखी व्यक्ती आणि त्यानंतर आणखीन एक सराईत गुन्हेगार, असे दोन सराईत गुन्हेगार जे होते यांचा हा सगळा प्लान आखला होता त्यांनी त्या ठिकाणी बनावट चकमक करण्याचा. जर आपण पाहिलं तर ती इको गाडी जी आहे ती इको गाडी हे दोघं घेऊन येतात. त्यानंतर कारमायकल रोड इथं गाडी पार्क केली जाते आणि त्यांच्याकडे काही त्यांचा तिथे बनावट एन्काउंटर केला जाणार होता आणि त्यानंतर त्यांच्याकडे हत्यारं दिली जाणार होती आणि त्या हत्यारांमध्ये ही जी 62 काडतुसं आहेत जी अनअकाउंटेड आहे म्हणजे गैरसरकारी आहेत, ही काडतुसं जी आहेत त्यांच्या हत्यारांमध्ये टाकायची, तिथून थोडे फायर करायचे, त्याच पद्धतीने काही बुलेट जे आहेत त्यांच्याकडे ठेवायचे. असा हा सगळा प्लान होता जेणेकरून कारमायकल रोडवर जी गाडी ठेवली होती ती गाडी ठेवणारे हे दहशतवादी होते आणि त्यांचा आपण खात्मा केला होता अशी वाहवा सचिन वाझेला मिळवायची होती असं एनआयएच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमका बनावट एन्काउंटर करण्याचा सचिन वाझेचा हा जो प्लान होता तो आता पूर्णपणे उघडकीस झालेला आहे. मात्र जी इको गाडी जी आहे ती अजून देखील सापडलेली नाहीये, कारण त्या इको गाडीचं महत्व जे आहे हे सांगितलं जातंय की ह्या चकमकीमध्ये त्याच पद्धतीनं मनसुखच्या हत्येच्या रात्री देखील ही जी इको गाडी आहे ती वापरण्यात आली होती. त्यामुळे कुठेतरी ह्या गाडीचा कारमायकल रोड बनावट एन्काउंटर इथं जो संबंध आहे तो एस्टॅब्लिश झालेला आहे. मात्र मनसुखच्या हत्येकरता देखील याच गाडीचा वापर करण्यात आला होता का अशी देखील शंका जी आहे.
पण मग अजित, शेवटच्या क्षणी जो प्लान बदलला सचिन वाझेनं, तो काय गोष्टींमुळे बदलला? काही पडद्यामागच्या गोष्टी कळू शकलेत?
म्हणजे हाच खरा मुद्दा आता की एनआयए ला नेमकं हेच जाणून घ्यायचंय की जर 25 फेब्रुवारीच्या रात्री अशा पद्धतीने बनावट एन्काउंटर करण्याचा प्लान रचण्यात आला होता तर मग त्या ठिकाणी अचानकपणे तो प्लान का रद्द केला गेला आणि प्लान बी का वापरला गेला? असं सांगितलं जात आहे की sachin vaze यांनी त्या ठिकाणी सगळं ठेवल्यानंतर थोडी त्याची प्रसिद्धी व्हावी किंवा थोडं ते सगळं प्रकरण जे आहे ते प्रसार माध्यमांनी यावं आणि त्यानंतर सगळा हा कट रचला गेला होता. मात्र 26 फेब्रुवारीला जेव्हा हे सगळं प्रकरण मीडियाने अशा पद्धतीने उचललं आणि वेगवेगळ्या तपास यंत्रणा याच्यामध्ये सहभागी झाल्या, त्यामुळे सगळ्यात आधी म्हणजे mansukh hiren जो आहे तो घाबरला आणि त्याने या सगळ्यांना स्पष्टपणे सांगितलं की आता याच्या पुढे मी तुमच्यावर राहणार नाही, आपको जो करना है कर लो, मुझे इस झमेले में मत लो, असं सांगत तो वारंवार या सगळ्यांपासून लांब होण्याचा प्रयत्न करत होता. पण आपल्या सगळ्या गटातील एक महत्वाचा व्यक्ती जो आहे, ज्याची गाडी ही आहे, तीच व्यक्ती जर फुटत असेल किंवा तीच व्यक्ती जर घाबरली असेल तर आपल्याला पुढे जाऊन अडचण निर्माण होईल. आणि याच अनुषंगे 26 फेब्रुवारी पासून जो आहे तो वेगवेगळा प्लान जो आहे तो सुरू झाला आणि शेवटी मनसुखची हत्या करण्याचा प्लान जो आहे तो नव्याने त्या ठिकाणी समोर आलेला आहे.
अजित, आणखीन किती काळ चौकशी या पद्धतीनं होणार आहे किंवा आणखीन काही महत्त्वाचे खुलासे होऊ शकतात?
आणि sachin vaze याची चौकशी जी आहे एनआयएने केलेली आहे, न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. पण sachin वाझेने जे काही मुद्दे सांगितले होते किंवा रियाज काझी असेल, प्रकाश वाड असतील, इतर जे त्यांचे सहकारी होते जे सतत त्यांच्या सोबत होते आणि एनआयएचे जे काही सूत्र आहेत यांच्याकडे खबरी जे आहेत यांच्यावरून सगळी माहिती घेऊन sachin वाझेने आतापर्यंत जी माहिती दिलेली आहे त्या माहिती सगळं शहानिशा करून वेगवेगळे पॉइंटर्स काय मिळत आहेत का, वेगवेगळे मुद्दे काय मिळत आहेत का, अशा सगळ्या घटना ज्या आहेत त्या सगळ्या घटना तयार करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काही 2-3 अधिकारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये काही पुरावे नष्ट केले गेलेले आहेत, ते कसे रिकव्हर करता येतील यासाठी सगळं तयारी करतात, तो यावर काम करतायत. आणि त्याच दरम्यान ही वेगवेगळी माहिती जी आहे ती समोर येते आणि याच अनुषंगे ही आज एक नवीन माहिती समोर आलेली आहे की 62 काडतुसं जी होती, जी अनअकाउंटेड होती, म्हणजे सापडली होती, त्याच काडतुसांचा वापर करून बनावट एन्काउंटरमध्ये 2 हाय प्रोफाईल सराईत गुन्हेगारांना जे हाय प्रोफाईल प्रकरणातील आरोपी आहेत त्यांचा त्या ठिकाणी एन्काउंटर केला जाणार होता आणि ही काडतुसं जी आहे ती त्यांच्याकडे ठेवण्यात येणार होती असं हे समोर आलेलं आहे.
बर बर अजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर.